सो नमस्कार मित्रांनो, मी mumbaichayuvi आलो आहे माझ्या गावी. तर ही आहे माझी आजी. मी लाडाने हिला आई म्हणतो आणि आमच्याकडे कोल्हापूरमध्ये बघा आजीला आईच म्हणतात सगळेजण. तुम्हाला तुमच्या गावी काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा. तर खरं म्हणजे काय, पावसाचे दिवस आहेत आणि खूप दिवसानंतर असा एकटा गावी आलो आहे आपल्या आजीला भेटायला, आईला भेटायला. तिच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचा आनंद होता. सकाळपासून लोकांना सगळ्यांना सांगते माझं नातू येणार आहे, माझं नातू येणार आहे, माझं युवराज येणार आहे. तर खूप सुंदर अशी तव्यावरची भाकरी मला तिने बनवली आहे, मस्त भाकरी अशी बनवली आहे आणि कालवण देखील बनवलं आहे मित्रांनो. ही आपली जुनी माणसं, ही आपली जुनी परंपरा. तुमच्याकडे देखील तुमची अशी जुनी माणसं असेल ना तर नक्कीच त्यांच्याबरोबरचे व्हिडिओ शेअर करत राहा मित्रांनो, कारण ती आठवण जपायची आहे आपल्याला मित्रांनो. खूप सुंदर अशा आठवणी आहेत आपल्या गावच्या आणि त्या मला खूप जपायच्या वाटतात मित्रांनो. आणि तुम्हाला देखील माझ्या आठवणींबरोबर रुजू व्हायचं आहे किंवा आठवणींच्या आयुष्यात जगायचं आहे ना, तर माझ्या या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. आज आम्ही खूप अशी मजा करणार आहे, खूप बोलणार आहे, खूप असं जुन्या गोष्टींवरती आम्ही वार्ता करणार आहे. आज आजी मला आपल्याला सांगेल, आई आपल्याला सांगेल कसं वाटतंय आई तुला,
मस्त वाटत.
तू सांग आता व्यवस्थित सांग कसं वाटतंय.
काय मस्त वाटते, चांगलं वाटतंय म्हणतात.
आणि मी व्हिडिओ बनवते ते कसं वाटतंय तुला व्हिडिओ बनवताना?
तू बोलते ना.
नाही नाही, मी बोलतेला जाऊ दे, तुला व्हिडिओ बनवतो तुझे तू
मला ते उद्या ये वाजणार,
कसं वाटतंय तुला व्हिडिओ बनवतो तुझी?
ये वाजणार. रात्री असं बोलत बसला होता आणि आज मोकळं मोकळं असं दिसतंय ना मग घर.
आजी आमची खूप सुंदर आणि खरं तर हिला मी सांगतो मुंबईला चल, मुंबईला चल, पण ही मुंबईला येत नाही. का माहिती आहे का मित्रांनो? हे जे घर आहे ना, हे घर हे तिच्या जीवावरती आहे मित्रांनो. आज आम्ही येतोय, राहतोय, अचानक आलो ना मित्रांनो, ते हिच्या जीवावरती आलोय मित्रांनो मी. ही आहे म्हणून घर आहे, ही नाही तर घराचा व्यवस्था नाही. ठीक आहे, थोडे दिवस लांब राहावं लागतं आपल्याला, पण हे ग्रेट म्हणजे एवढं सगळ्याच्या गोष्टींचा त्याग करून राहणं कोणाला वाटत नाही आपल्या मुलांसोबत राहावं. प्रत्येक आईला वाटतं आपल्या मुलांसोबत राहावं, पण आपल्या मुलांची दुर्व्यवस्था गावी आल्यानंतर होऊ नये त्या कारणास्तव आईकडे राहते. काही दिवसानंतर आम्ही हे घर बांधणार देखील आहोत मित्रांनो. मग तेव्हा येईल आई मुंबईला, तेव्हा राहू शकते. आता सध्या हे मातीचं घर आहे, पण हे मातीचं घरच आज आम्हाला पुढे नेत आहे आणि या मातीच्या घरातूनच आम्ही पुढे जाणार आहोत.
कोण राहिलंय आणि थोडे दिवस राहणार इथे.
आणि हे मातीचं घर आमच्या आजोबांनी बांधलेलं आहे 1987-80च्या दरम्यान.
आमचे आजोबा म्हणजे एक सुंदर व्यक्तिमत्व. त्यांचा आदर गावातील प्रत्येक व्यक्ती करतो. त्यांच्याकडून खूप लोकांनी सुतारकाम शिकलं. ॲक्च्युली लोकांना शेती पण माहीत नव्हती. एक बिद्री गावातून सोडून आलेला व्यक्ती शेती म्हणजे दुसऱ्या गावातील लोकांना शेती शिकवणं खूप गोष्ट एकदम इम्पॉर्टंट आहे. ही गोष्ट म्हणजे चांगली गोष्ट आहे की जपानी पद्धतीने शेती आमच्या आजोबांनी त्या बेडी गावातील लोकांना शिकवलं. इथूनच 2-3 किलोमीटरवरती ते गाव आहे आणि आमचं शेत देखील तिकडेच आहे. तो कधी नेक्स्ट टाईमला टाईम भेटला ना तर नक्कीच तुम्हाला त्या गावी नेईन आणि ती आमची शेती देखील दाखवेल आणि आजोबांनी किती लोकांनी कशा प्रकारे शेती शिकवली आहे जपानी पद्धतीने, तर तुम्हाला ते देखील गोष्ट शेअर करेल. नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट्स करा की अशा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर नक्कीच कमेंट करा. काय होईल मला समजेल की तुम्हाला काय डेटा पाहिजे, काय कंटेंट पाहिजे. तोपर्यंत धन्यवाद. राम राम, बाय बाय.